तर आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. हात जोडून विनंती आहे सरकार माबापला.
वा, माझे बैल गेले, माझे कोंबडे गेले, आता कसं करू रे?
महाराष्ट्रातील मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे अनेक जिल्ह्यांत पूर परिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या घरात देखील यामुळे पाणी शिरलंय. एवढंच नाही तर शेतीमध्ये पिकांसोबत मातीही वाहून गेली. यामुळे शेतकऱ्यांसमोर एक मोठं संकट उभं राहिलंय. या अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. तो मदतीच्या प्रतीक्षेत आहे. एकीकडे सरकारनं मदतीचं आश्वासन दिलंय तर दुसरीकडे विरोधकांनी सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली आहे. मात्र ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी त्यासाठी काहीतरी निकष लागतात अशी प्रतिक्रिया कृषी मंत्र्यांनी दिली. त्यामुळे ओला दुष्काळ म्हणजे नेमकं काय, त्याचे काय निकष असतात आणि तो केव्हा जाहीर केला जातो याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. सर्वात आधी आपण दुष्काळ म्हणजे काय ते आधी पाहूयात. दुष्काळ या शब्दाची अगदी सोप्या भाषेत व्याख्या सांगायची झाल्यास ठराविक क्षेत्रामध्ये राहणाऱ्या मानवी वस्तीला पिण्याचं पुरेसं पाणीही मिळत नाही तेव्हा पाणी टंचाई निर्माण होते. यामध्ये नैसर्गिक परिस्थितीबरोबरच मानवी हस्तक्षेपामुळेही काही ठिकाणी दुष्काळ पडतो असं वेळोवेळी वेगवेगळ्या उदाहरणांमधून दिसून आलंय. सामान्यपणे हा दुष्काळ म्हणजे पाणी टंचाई असं समजलं जातं. त्यातही दुष्काळ म्हटलं की कमी पाऊस, उष्ण आणि गरम हवामान, कोरडे वारे वगैरे यासारख्या गोष्टींचा विचार सर्वात आधी मनात येतो. खरं तर दुष्काळ ही पूर्णपणे वातावरणातील हवामानातील बदलांमुळे निर्माण झालेली परिस्थिती असते आणि सामान्यपणे पाहिल्यास दुष्काळाचे दोन प्रकार समोर येतात. त्यामध्ये पहिला आहे तो सुका दुष्काळ आणि दुसरा म्हणजे ओला दुष्काळ. पाणी टंचाई निर्माण होते त्या परिस्थितीला सुका दुष्काळ असं म्हटलं जातं. या परिस्थितीमध्ये अगदी पिण्याच्या पाण्यापासून ते शेतीसाठीच्या पाण्यापर्यंत सर्वच प्रकारची टंचाई निर्माण होते. अनेकदा पेरणी केल्यानंतर पाऊस पडत नाही आणि पिकं जळून जातात. जमिनीला पाणी न मिळाल्यानं मोठ्या भेगा पडल्याचेही उदाहरणं आपण पाहिली आहेत. या परिस्थितीमध्ये उष्णता आणि हवेतील दमटपणा अधिक असतो. सुक्या दुष्काळाच्या विरुद्ध परिस्थिती म्हणजे अतिप्रमाणात पाऊस झाला आणि त्याचा शेतीला फटका बसला तर त्याला ओला दुष्काळ असं म्हणतात. त्यामुळे सामान्यपणे ओला दुष्काळ ही संज्ञा ग्रामीण भागासाठी वापरली जाते. म्हणजे शहरी भागांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करा किंवा अशा प्रकारच्या मागण्या ऐकायला मिळत नाहीत, कारण अति जास्त प्रमाणात पडलेल्या पावसाचा संबंध शेतमालाच्या नुकसानाशी जोडला जातो. त्यावेळी ओला दुष्काळ हे शब्द वापरले जातात.
जसं आधी म्हटलं त्याप्रमाणे ओला दुष्काळ ही कोरड्या दुष्काळाच्या अगदी विरुद्ध परिस्थिती असते. एखाद्या ठराविक क्षेत्रामध्ये काही काळ सातत्यानं पाऊस पडत असल्यानं शेतमाल आणि आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. अतिवृष्टीमुळे पिकं वाहून जातात, शेतमाल खराब होतो, जागोजागी पाणी साचतं, शेतीतील माती वाहून जाते. यासारख्या परिस्थितीला सामान्यपणे ओला दुष्काळ असं म्हटलं जातं. अगदी आकडेवारीनुसार सांगायचं झाल्यास एका दिवशी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असेल तर त्याला अतिवृष्टी म्हणतात. तसंच या अतिवृष्टीमुळे तेहतीस टक्क्यांहून अधिक पिकांचं नुकसान झाल्यास तो भाग ओला दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. सध्याच्या सरकारी नियमांनुसार अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या भागामध्ये कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार रुपयांच्या आसपास मदत केली जाते, तर बागायती शेतीसाठी अठरा हजार प्रति हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याची तरतूद आहे. सध्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. सरकारने ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही, मात्र दिवाळी आधी सर्व नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वस्त केलंय. महाराष्ट्रासंदर्भातील अशाच अधिक घडामोडी जर जाणून घ्यायच्या असतील तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.